भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, आपले लोकप्रिय आमदार पंकज भोयर, माननीय आमदार नामदेवरावजी उसेंडीजी, माजी आमदार अनिल सोले, श्री विजयराव आगलावे, श्री गणेशराव रफार, अशोकराव कलोडे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उभे असलेले आपल्या महायुतीचे लोकप्रिय उमेदवार रामदासजी तडस. बऱ्याच दिवसानंतर मला सेलूमध्ये येण्याची संधी मिळाली. थोडंसं या सभेच्या पलीकडे त्या चौकात पंधरा वीस वर्षापूर्वी भाषण देण्याची पण संधी मिळाली. पण आज सेलू बदललेला आहे, वर्धाही बदललेला आहे. केवळ रस्ते बदललेले नाही आहेत, तर शेतकरी आणि शेतकऱ्याचा स्वभाव आणि त्याचा व्यवसाय पण बदललेला आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्यावेळी महात्मा गांधींनी आपल्या इथे अनेक वेळा त्यांचा मुक्काम पण या जिल्ह्यात होता. गांधीजींनी एक सूत्र दिलं होतं, ते सूत्र होतं ग्रामोद्योग, कुटीर उद्योग, लघुउद्योग, हँडलूम, हँडीक्राफ्ट. आणि गांधीजींच्या आर्थिक चिंतनाचा आधार होता की we need maximum production with the involvement of maximum number of persons. जास्तीत जास्त लोकांच्या सहभागातून जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला करायचं आहे, हे सूत्र गांधीजींनी आपल्या आर्थिक रचनेमध्ये मांडलं होतं. पण पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले आणि त्याआधी आपल्याला माहिती असेल, वर्धेकरांना नीट परिचय होता की आपल्या देशामध्ये तीन प्रकारचे विचार परिवार होते. एक होता काँग्रेसचा विचार परिवार, समाजवादाचा नारा घेऊन काँग्रेस पुढे जात होती पंडित नेहरूंच्या नेतृत्वाखाली. दुसरा विचार परिवार जो होता तो डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त समाजवादी आणि प्रजा समाजवादी समाजवादी पार्टी होती. आणि तिसरं कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सिस्ट, रायटिस्ट आणि लेफ्टिस्ट. आपल्या वर्धेवरून अनेक वेळा रामचंद्र घंगारे निवडून आले.
अनेक वर्ष त्यांनी नेतृत्व केलं. कोणाच्याही प्रामाणिकपणाबद्दल प्रश्न नव्हता, पण या देशाचं भविष्य कसं घडवायचं आहे याच्यावरचे हे तीन वेगवेगळे मतप्रवाह होते. या कम्युनिस्ट पार्टीचे घंगारे साहेब प्रमुख होते, बर्धन साहेब प्रमुख होते. ती कम्युनिस्ट पार्टी आता समाप्त होण्याच्या स्थितीमध्ये आली आहे. मला चीनमध्ये जाण्याची संधी मिळाली आणि रशियात पण जाण्याची संधी मिळाली. चीनमध्ये गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की केवळ कम्युनिस्ट पार्टीचा लाल झेंडा बाकी होता, बाकी कम्युनिस्ट पार्टी संपली. तिथले जे नॉन रेसिडेन्शियल चायनीज होते, मंगोलियन वंशाचे, N R I, N R C म्हणावं त्यांना, कारण एन आर I म्हणजे इंडियन झाले, त्या सगळ्यांनी जगातून श्रीमंत होते ते, त्यांनी मोठी इन्व्हेस्टमेंट आणली आणि लाल बावट्याच्या चीननी लेनिन आणि मार्क्सिस्टला सोडून अमेरिकाचा लिबरल आर्थिक नीतीचा स्वीकार केला. रशियानी पण आपला विचारधारा सोडली. लेनिन पासून तर जेवढे काही होते ते सगळे विचार सोडले. तुम्हाला जर कधी संधी मिळाली तर रशियाच्या बॉर्डरवर एक हंगेरी नावाचा देश आहे आणि त्या देशाची जी राजधानी आहे त्या राजधानीमध्ये मी गेलो होतो. त्यावेळी एका बगीच्यामध्ये साठ सत्तर दगडी पुतळे कोपऱ्यात ठेवले होते. मी विचारलं, हे पुतळे कोणाचे आहेत? तर त्यांनी सांगितलं, कम्युनिस्ट पार्टीच्या नेत्यांचे आहेत. लोकांमध्ये आक्रोश तयार झाला. लोकांनी सगळे पुतळे उखडून फेकले आणि सगळे शहरातले पुतळे एका बगीच्यात कोपऱ्यात ठेवले आहेत. म्हणजे कम्युनिस्ट पार्टीची विचारधारा संपली.